टेक्नॉलॉजी आणि इंटरनेटच्या जमान्यामध्ये अचूक टेक्नॉलॉजीचा कसा उपयोग करायचा आणि हे संसाधन जे रिसोर्सेस आहे ते आपल्या ध्येयासाठी कसे वापरायचे ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदित्य आहेत. आदित्य, जेव्हा आपण असं म्हणतो की नुसतं अ, अभ्यास करल्या व्यतिरिक्त शारीरिक स्वास्थ्य, माइंड, बॉडी आणि सोल ह्यांचं अलाइनमेंट सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. And you have really very, तुमचं खूप आकर्षक व्यक्तिमत्व आहे आणि फिजिक आहे, तर तुम्हाला शारीरिक स्वास्थ्याबद्दल तुम्ही कुठली काळजी घेतली, मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
ज्यावेळेस मी U P S C preparation आता मी विचार केला होता दोन हजार वीसमध्ये की आता मी हे प्रिपरेशन चालू करणार, त्यावेळेस इतके सगळे स्टेरिओ टाईप्स असतात या प्रिपरेशनमध्ये, इतके सारे फॉल्स नोशन्स पसरलेले आहेत या एक्झामबद्दल की जेव्हा मी माझ्या लोकॅलिटीमध्ये दर्यापूर मी जिथे राहतो तेव्हा मी इथे लोकांना माहीत पडलं की हा डॉक्टर साहेबांचा मुलगा आता सिव्हिल सर्व्हिसेस किंवा C A P F prepare करणार आहे, तर लोकांनी मला नवीन नवीन सजेशन्स देणं चालू केले. काही काही फनी सजेशन्स मी तुम्हाला सांगू शकेल की काही काही लोक म्हणायचे की आता यू पी एस सीचं प्रिपेअर करत आहे म्हणजे तुला सोळा सोळा तास अभ्यास करावा लागेल. मी आठ तासाच्या वर कधीच अभ्यास नाही केला. फनी थिंग की जेव्हा आजकाल माझे बाबांना लोक विचारतात, बाबांना लोक इंटरव्ह्यू करायला येतात, तेव्हा माझे स्वतःचे वडीलच म्हणतात की तो चौदा चौदा तास अभ्यास करायचा. आणि अशाच प्रकारे हे जे स्टेरिओ टाईप आहे हे कंटिन्यू होतात. दुसरा हा स्टेरिओ टाईप होता की एका मला अजूनही आठवते, आमच्या पॅथॉलॉजीमध्ये जो एक हे पॅथॉलॉजीमध्ये जो एक सर्वंट होता त्यांनी एम पी एस सी दिली होती, तर त्यांनी मला म्हटलं होतं की एम पी एस सीचं प्रिपरेशन तर असं असते की कटिंग करायला, दाढी करायला टाईम नसतो, नखं वाढतात माहीत नाही पडत. अगेन मी तर कटिंग केली पंधरा दिवसातून एकदा, दाढी केली. तर हे जे सगळे स्टेरिओ टाईप होते, या सगळ्या स्टेरिओ टाईपला ब्रेक करायला आणि या सगळ्या स्टेरिओ टाईपला कॉन्फिडेंटली म्हणायला की this is not the way to do it, you have to embrace your personality. मी लहानपणीपासून एक मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी होतो, पण ती मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी असं असते की जेव्हा तुम्ही आता सक्सेसफुल आहे, मी इथे बसलेलो आहे व्यासपीठावर, तर ज्याही प्रोग्राममध्ये जातो त्या प्रोग्राममध्ये माझ्या मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटीला ॲप्रिशिएट करतात लोक की बा यांनी फिल्म मेकिंग केली, यांनी क्रिकेटही खेळला आणि आता हेही आला. पण मला आठवते की एक वर्ष पहिलेच हेच लोक या मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटीला एक ना धड भाराभार चिंध्या या गोष्टीकडून असं त्यांचं म्हणणं असं होतं. तर I think तुमचे जे युनिक कॅरेक्टर आहे ते एम्ब्रेस करणं यू पी एस सीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. इंटरव्ह्यूचं सांगायला गेलो तर मी जे माझ्या कॉलेज डेजमध्ये फिल्म मेकिंग केली, क्रिकेट माझं जे करिअर होतं, यू पी एस सीच्या प्रिपरेशनच्या प्रिपरेशन करताना मी लडाखमध्ये तीन वेळा जाऊन जो बंजी जम्पिंगवर कोर्स केला, तो मला इतका भयानक मदत झाली इंटरव्ह्यूमध्ये की पंचेचाळीस मिनिटाचा जो यू पी एस सीचा इंटरव्ह्यू झाला, त्यात पस्तीस ते चाळीस मिनटं क्रिकेट, फिल्म मेकिंग आणि टुरिझमवरच बोलणं झालं आणि अकॅडमिक्सवर पाचपेक्षा जास्त मिनटं ते बोलले नाही, which is very fortunate for me, कारण की माझा जो नेक्स्ट मुलगा होता, माझ्या नंतरचा मुलगा, तो होता एन आय टीमधला, पण लहानपणीपासून एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये फोकस, एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये इन इन्व्हेस्ट न केल्यामुळे त्यांनी जे एक आपलं इंटरेस्ट टाकलं होतं, ते टाकलं होतं डिबेट ऑन जिओ पॉलिटिक्स आणि पॅनल मेंबर फाईव्ह होते retired I F S officers. तर त्याचा जो रगडा झाला, बिचारा गेला होता पूर्ण कॉन्फिडेंटली आणि बाहेर आला तर त्याचं एवढंसं तोंड झालं होतं. कारण की जेव्हा इंटरव्ह्यू होतो, when interview is driving the interview, you are at a disadvantaged position, but when you are driving the interview, you are at an advantage position, कारण की जे तुम्ही आन्सर देता त्या आन्सरच्या बेसिसवरच नेक्स्ट क्वेश्चन असतो आणि ते जे टॉपिक आहे, ज्या ज्याबद्दल डिस्कशन चालू आहे, ते टॉपिक जर तुमच्या आवडीचे असले, आता जसं क्रिकेट आणि फिल्म्स होतं, या टॉपिकमध्ये ऑब्व्हियसली मला इंटरव्ह्युअर्सपेक्षा जे retired I S I P S officers होते त्याच्यापेक्षा फिल्म आणि क्रिकेटमध्ये मला जास्त माहीत होतं. पण जर मी माझ्या डॅफमध्ये टाकलं असतं जिओ पॉलिटिक्स, ॲडमिनिस्ट्रेशन, इकॉनॉमिक्स, तर ऑब्व्हियसली मी त्यांच्यासमोर काहीच नाही. तर अशा वेळेस जे ओव्हरऑल मी माझ्या प्रिपरेशनमध्ये फक्त प्रिलिम्सचे दोन महिने सोडले तर वर्षभर मी माझ्या शारीरिक याच्या शारीरिक आणि मानसिक आणि आर्टिस्टिक जे आपले ॲम्बिशन्स असतात त्यांना कंटिन्यू ठेवलं. रोजचा एक तास तरी मी अभ्यास व्यतिरिक्त एक्सरसाइजसाठी काढला आणि तीन आठवड्या तीन महिन्यातून एकदा, चार महिन्यातून एकदा थोडे जे आपले आर्टिस्टिक मोटिवेशन्स असतात, एक शॉर्ट फिल्म झाली, एक नाटक झालं, ते मी करत राहिलो. जेणेकरून अल्टिमेटली जेव्हा मी करत होतो तेव्हा असं होतं की हे सगळं खूपच रॅडिकल होतं, हे सगळं खूप डायनॅमिक होतं युजली. आणि coming from a person like me, जे ज्याचे ज्याचं अकॅडमिक बॅकग्राऊंड इतकं चांगलं नाही, तो इतक्या मोठ्या मोठ्या रिस्क घेऊन राहिला होता प्रिपरेशनच्या ड्युरिंग की बा एक तास रोज एक्सरसाइज करूनच राहिला, तीन महिन्यातून एकदा नाटक करून राहिला. तर हे सगळं करताना मला खूप नेगेटिव्ह खूप नेगेटिव्ह भयानक फीडबॅक्स आले की सरळ फीडबॅक्स म्हणजे मी जेव्हा अभ्यास करायचो, नऊ तास अभ्यास दिवसाचा करायचो, पण नऊ तास फक्त अभ्यास करायचो. पण हे सगळं करताना जे मी नाटक करायचो तेव्हा खूप लोक माझ्या नेगेटिव्ह, माझ्या आई वडिलांना नेगेटिव्ह रिमार्क द्यायचे की मुलगा वाया चालला, he is not on a right track. पण ॲट that time You have to uphold your individuality. तुमचं एक युनिक कॅरेक्टर आहे, तुमचं एक युनिक पर्सनॅलिटी आहे. त्या पर्सनॅलिटीला जेव्हा तुम्ही अपहोल्ड कराल आणि जी बोल्डनेस येईल तुमच्यात, ती बोल्डनेस I think एका सिव्हिल सर्वंट आणि एका ब्युरोक्रॅट आणि एका सिक्युरिटी पर्सनलसाठी is extremely important. Select झाल्यावर नव्हे तर ट्रेनिंगनुसार, ट्रेनिंग आणि प्रिपरेशनमध्येच तुम्ही एक सिव्हिल सर्वंट किंवा एक ब्युरोक्रॅट बनता आणि हे जे रिझल्ट येतो, it is just a official manifestation of what you have achieved during your preparation.
खूपच इंटरेस्टिंग अशी गोष्ट आदित्यनी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. आपल्याला वाटतं की यू पी एस सी म्हणजे अगदी चोवीस तास अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास, पण हे बहुआयामी व्यक्तिमत्व जे प्रत्येकाला आपले स्वतःतले काय ट्रम्प कार्ड्स आहेत, कुठले हुकमी एक्के आहेत हे ओळखायचं असतं आणि आदित्यनी ते अगदी हेरून घेतलेलं होतं. ह्याच्यामध्ये bungee jumping, cricket, film making आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तंतोतंत आपल्या इंटरव्ह्यूमध्ये त्या आणल्या आणि इंटरव्ह्यू पॅनलला लीड your interview असं म्हणतो आपण, तसं त्यांनी लीड केलं. आणि जे पॅ-, पॅनलवरती होते त्यांच्यापेक्षा आपण क्रिकेटमध्ये जास्त ज्ञानी आहोत, आपण फिल्म मेकिंगमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला माहिती आहे, ह्याचा त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये खूप, अ, चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करून घेतलेला आहे. आणि खूप, अ, असं असतं की differs from individual to individual, म्हणजे प्रत्येक व्यक्ती परत्वे हे वेगळं वेगळं असतं. तोच फॉर्म्युला आपल्या प्रत्येकाला लागू होईल असं नाही, पण त्यांनी स्वतःला असं म्हणतात की जो माणूस दुसऱ्यांना ओळखतो तो खूप सुद शहाणा असतो, पण जो स्वतःला ओळखतो तो सुज्ञ असतो. ते त्यांनी काम इथे केलेलं आहे. आदित्य, तुम्हाला या प्रवासामध्ये कुठले आव्हानं आले आणि त्या आव्हानांना तुम्ही कसे काय सामोरे गेले, थोडक्यात आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
आता चॅलेंजेस म्हणायला गेलं तर माझी जी जर्नी आहे ओव्हरऑल, ती स्टार्ट एका खूप चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये झाली होती की दोन हजार, ऑल्दो मी लहानपणी अभ्यासात चांगला होतो सातवीपर्यंत, त्यामुळे सगळ्यांना वाटायचं की हा पुढे जाऊन डॉक्टर बनेल, हा पुढे जाऊन मेडिकल लाईनमध्ये जाईन, घरीच इतकं चांगलं हॉस्पिटल आणि सक्सेसफुल प्रॅक्टिस असल्यामुळे. पण जेव्हा मी फर्स्ट इयरमध्ये होतो माझ्या बी एच्या, जेव्हा मी बी एमध्ये ॲडमिशन घेतली, लेट अलॉंग फर्स्ट इयर, तेव्हा माझ्या जे I come from a very medical background, माझ्या आई बाबा, काका काकू, मावशी सगळे मेडिसिन प्रॅक्टिस करतात. आणि तेव्हा जेव्हा मी माझ्या आईनी हे हा रॅडिकल डिसिजन घेतलं की तिच्या मोठ्या मुलाला ती बी एमध्ये टाकेल, तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न होता की आता आम्ही त्या गोष्टीचा जोक करतो की येता जाता लोक हे विचारायचे की बी ए की बी ई, कारण की लोकांना कन्फ्यूज व्हायचं आणि लोकांना विश्वास नाही व्हायचा की डॉक्टरचा मुलगा की पाहिलं तर मॅनेज सी टी करू शकतात हे लोक आणि हे स्वतःच्या पोराला बी एमध्ये टाकत आहे, असे काय पाळी आले असेल, म्हणजे कितीच खराब असेल ना.
की याला म्हणजे सगळं आपल्या इकडे तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या इकडे असं असतं की जो काही नाही करत तो बी ए करतो, असं घाणेरडं नोशन आपल्या इकडे, ॲब्सोल्युटली रबिश नोशन आपल्या इकडे फॉलो होतं. पण त्या नोशनलाही आईबाबांनी हिंमत ठेवली आणि मला बी एमध्ये टाकलं. आणि बी एमध्ये जो अभ्यास करताना मला कंटिन्यू जे लाईफमध्ये जे मला अभ्यासामध्ये मला मी चॅलेंजेस नाही आले असं एच आर टी म्हणतो, कारण की अभ्यास ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांसाठी वेगळी आहे आणि सगळे आपापल्या चॅलेंजेस आपले स्वतः बनवतात आणि मी स्वतः स्वतः सोल्युशन आणतात. जसं पॉलिटिकल सायन्स जेव्हा मी ऑप्शनल प्रिपेअर करणं चालू केला तर सेल्फ स्टडी करून मी पेपर वन संपवला, अराउंड पेपर वनचा पार्ट वन संपवला आणि अराउंड तीनशे पेजेसचे नोट्स बनवले. आणि नंतर जेव्हा मी दिल्लीला शुभ्रा रंजन इथे ऑनलाईन क्लासेस घेतले पॉलिटिकल सायन्ससाठी, then I come to realise की जे मी तीनशे पेजेसचे नोट्स बनवले होते त्याच्यापेक्षा वाह्यात नोट्स तर I don't think इंडियात कोणी बनवले असतील. तर लिटरली स्वतःच्या हाताने ते तीनशे नोट्स तीनशे पेजेसचे नोट्स फाडले आणि पुन्हा हिंमत ठेवून पुन्हा पॉलिटिकल सायन्स झिरोपासून चालू केलं आणि नवीन जे नोट्स बनवले ते दीडशे नोट्समध्ये बसले आणि ते नोट्स मी अराउंड तीन वर्ष यूज केले. सो चॅलेंजेस अभ्यास करताना म्हटलं तर you are bound to make mistakes. Mistakes या गोष्टीला नेगेटिव्हली तुम्ही जर नोशन त्याला अटॅच केला की मिस्टेक्सच नाही झाले पाहिजे, that will be very difficult unless and until you have a brother who have cleared U P S C, who knows the entire journey, ज्याला माहीत आहे की प्रत्येक स्टेजवर तुम्ही काय चुकी करणार आहे. I think without that, जे की माझ्याकडे नव्हतं, मला प्रत्येक स्टेजवर चुका करावं लागल्या आणि त्या चुका करून त्या चुकांपासून शिकावं लागलं. So rather than me telling you about every challenge that you are going to face at every level, the best way to deal is to handle that challenge and to tackle that yourself. कारण की तुमच्या सगळ्यांचे वेगळे मेकॅनिझम राहतील त्या प्रत्येक सिच्युएशनला हँडल करण्यासाठी. पण ओव्हरऑल यू पी एस सीचं प्रिपेअर करताना जे सोसायटीमधले चॅलेंजेस आहेत ते I think आपल्या ॲक्च्युअल अभ्यासापेक्षा, चॅलेंजेसपेक्षा खूप मोठे आपल्याला त्रास देण्याचे पोटेन्शियल ठेवतात. ओव्हरऑल जर म्हटलं तर ज्याला मी आता माझ्या भाषणांमध्ये म्हणत आहे की लोग क्या कहेंगे सिंड्रोम, की जर आपण कंटिन्यू विचार करत राहिलो की लोक काय विचार करतील, तर आपण जे एक जगावेगळं स्वप्न असते ते स्वप्न साकार करणं तर दूर, ते स्वप्न पाहायसाठी जी हिंमत लागते ती हिंमतही आपण जोपासायला जे आपल्याला we will not be able to even dream about dream that big. If you think about what other people will say, if you continuously attach your expectation and your dreams to people's aspiration, तुम्ही हे सगळ्यात मोठी चूक करून राहिले आहेत, जे की सोसायटीमध्ये मेजॉरिटी ऑफ the मुलं आपल्याकडे करतात. आपल्याकडे असं असते की आपली जी मराठी सोसायटी आहे, especially I what I feel is very risk averse.
रिस्क, पॅशन, मोटिवेशन या गोष्टी they are really frowned upon rather than risk आणि पॅशनेट गोष्टी. प्रॅक्टिकॅलिटी, रिझनेबिलिटी, स्टॅबिलिटी या गोष्टीला जो आपण इन्क्रीज अँड इन्क्रीज इम्पॉर्टन्स देतो आहे आपल्या सोसायटीमध्ये, त्याचा एक डायरेक्ट मॅनिफेस्टेशन आहे की आपली सोसायटी एका स्टेबल, एका नॉन ॲज नॉन ॲम्बिशियस वेकडे चालली आहे. जसे नॉन ॲम्बिशियस वेमुळेच आता हे लाडके भाऊ वगैरे हे अशा policies, these kind of policies only appear in in a society where the ambition is so small की लोक ग्रॅज्युएशन नंतरही काम करायला तयार नाही आहेत. In only such society will the लाडके भाऊ like policy will flourish. म्हणून यास हे जे प्रॅक्टिकॅलिटी आणि स्टॅबिलिटी आणि एक जे आपलं नोशन चालू झालेलं आहे, I think we have to break that. We have to break from the chains की मी काही मोठं पाहिलं तर ते सिद्ध होईन की नाही या भीतीने मी ते चालूच करणार नाही. कारण की U P S C preparation अशी आहे की जे आमचे कोच सांगायचे आम्हाला अकॅडमीत की if you seriously prepare for U P S C, there are two consequences. Either you will clear the exam or either the U P S C preparation will transform you into such a human being that you will be able to achieve success in any of the fields. पण ते that is only possible if you seriously prepare for this exam. So challengesमध्ये तर मी तुम्हाला तेच सांगितलं की लोकांचं ऐकू नका, बिलीव्ह इन your self आणि अभ्यासात जे चॅलेंज येतात त्याला मिस्टेक्स तुम्ही करता त्याला नेगेटिव्हली नाही, कन्स्ट्रक्टिव्हली यूज करून त्या चॅलेंजेसमधून शिकून पुढे जायची जी हिंमत आहे ती हिंमत तुम्ही स्वतः ते स्वतःवर बाळगा आणि ते ॲज अर्ली ॲज पॉसिबल ह्या सगळ्या हॅबिट्स आपल्या ॲक्शनमध्ये येणं चालू करा.